नमस्कार, जय शिवराय शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, मागील एका व्हिडिओमध्ये आपण पीक विम्या संदर्भातले एक महत्त्वपूर्ण असं अपडेट जाणून घेतलं होतं. त्याच्यामध्ये आपण सांगितलं होतं की ज्यावेळेस 1 ते 2 दिवसापूर्वी महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे अकोला जिल्ह्यातून एका सभेतून बोलत असताना त्यांनी एक खूप मोठं पीक विम्या संदर्भातले एक भाष्य केलं, तर एक घोषणा केली होती की राहिलेला सर्व काही पीक विमा आम्ही सरसकट मंजूर करून देणार आहोत आणि ते पण येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या अगोदरच म्हणजे ऑगस्ट ते सप्टेंबरच्या खेरीज राहिलेल्या सर्व काही रब्बी खरीप पीक विमा आम्ही तुम्हाला देणार आहे, त्याचबरोबर रब्बी पण देणार आहे. परंतु शेतकरी हे आता अपडेट रब्बी सॉरी मित्रांनो खरीप पीक विम्या संदर्भातील आहे, ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्याच्यावरती एक खूप महत्त्वपूर्ण असं अपडेट आता समोर आलेले पीक विम्या संदर्भातले. आता शेतकरी मित्रांनो 10 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जे की सरसकट पीक विमा भेटणार आहे, म्हणजेच की ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलं होतं त्यांना पण भेटणार आहे, ज्यांनी क्लेम नव्हतं केलं त्यांना पण भेटणार आहे आणि खूप जास्त भेटणार आहे. जवळपास मित्रांनो त्याची नुकसान भरपाई जी की 65 ते 70% नोंद झालेली आहे आणि त्यांना खूप जास्त पैसे त्या पीक विम्याकरता भेटणार आहे. मुख्यतः मित्रांनो 3 ते 4 पिकांचा समावेश आहे. मुख्य पिके आहे ज्याच्यामध्ये सोयाबीन, त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो कापूस आणि तूर हे मुख्यतः 3 पिकांसाठी सोयाबीन, कापूस आणि तूर आणि त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो मूग आणि उडीद या काही पिकांसाठी पण तो पीक विमा मंजूर झालेला आहे. आता किती हेक्टरी किती तुम्हाला रक्कम येऊ शकते या संदर्भात आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो अजून तुम्हाला सांगू शकतो की त्याच्यामध्ये त्याचबरोबर मुख्यतः 5 जिल्ह्यांसाठी जे की राज्य शासनाच्या माध्यमातून शेतकरी 5 जिल्ह्यांसाठी म्हणजेच की सरसकट तर मंजूर करण्यात आला आहे, परंतु 80 ते 90% नुकसान त्यांची नोंद तिथे झाल्याची माहिती जे की अधिसूचना अधिकाऱ्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे. शेतकरी पीक विम्याच्या माध्यमातून कंपन्यांच्या माध्यमातून म्हणजेच की त्या 5 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एवढा पीक विमा भेटणार आहे. शेतकऱ्यांना जवळजवळ जर कधी एक्झाम्पल म्हणून एक तुम्हाला उदाहरण सांगतो, जर कधी तुमची 1 हेक्टर सोयाबीन असेल तर तुम्हाला 50,000 रुपयापर्यंत पण त्याची रक्कम भेटू शकते. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो एकरी तुम्हाला 20,000 रुपयापर्यंत जे की त्याला पीक विमा भेटू शकतो सोयाबीन पिकाकरता आणि भेटणार आहे. तर शेतकरी संपूर्ण काही कोणते जिल्हे आहे आणि कोणते जिल्हा नाही आहे संपूर्ण काही माहिती आपण सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या. तत्पूर्वी शेतकऱ्यांनो आता ह्या राहिलेल्या म्हणजेच की सरसकट म्हणजेच की पीक विम्यामध्ये कोणते ते 10 जिल्हे ते आपण सर्वप्रथम जाणून घ्या. त्याच्या अगोदर आपल्या चॅनलवरती नवीन आले असेल तर चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा पुढील असल्याचं माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी. तर शेतकऱ्यांनो देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली पीक विम्याच्या कंपन्यांच्या माध्यमातून असं एक नवीन अपडेट आलेलं आहे. त्याच्यामध्ये 10 जिल्ह्यांसाठी सरसकट आहे आणि 5 जिल्ह्यांसाठी शेतकरी 80 ते 90% नुकसान भरपाई त्यांनी म्हणजेच की तिथे जाहीर केलेली आहे, म्हणून त्या शेतकऱ्यांना खूप जास्त पीक विमा भेटणार आहे. आता कोणते ते 10 जिल्हे या संदर्भात थोडक्यात आपण माहिती जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला सांगू शकतो त्या 10 जिल्ह्यामधील किती रक्कम मंजूर झालेली आहे, किती शेतकरी पात्र आहे आणि किती महसूल मंडळ त्याच्यात पात्र ठरवण्यात आली आहे, ही सर्व काही आपण माहिती डिटेलमध्ये जाणून घ्या. नंबर 1 जिल्हा शेतकरी नाशिक. तर नाशिकमध्ये शेतकरी 3,70,000 एवढे शेतकरी राहिलेल्या उर्वरित ज्या 75% करता पात्र ठरवण्यात आलेले आणि त्यांच्याकरता शेतकरी 160.74 कोटी रुपयाची रक्कम जी की नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी झालेली आणि जवळपास 50 ते 70 महसूल मंडळामध्ये हा पीक विमा वाटप होणार आहे. शेतकऱ्यांनी येत्या की काळात त्याची तारीख पण तुम्हाला व्हिडिओच्या एंडिंगमध्ये मी सांगणार आहे. त्याचबरोबर पुढचा जिल्हा शेतकरी मित्रांनो जळगाव. तर जळगाव जिल्ह्यातील शेतकरी जवळपास 20,921 शेतकऱ्यांना जवळपास मित्रांनो 5.88 कोटी रुपयाचा पीक विमा राहिलेला मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर पुढचा जिल्हा शेतकरी अहमदनगर. तर अहमदनगरमध्ये शेतकरी 2,35,890 शेतकरी पात्र आहेत. त्यांच्याकरता जवळपास मित्रांनो 170.28 कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर पुढचा जिल्हा शेतकरी सोलापूर. या सरसकट जी पीक विमा वाटपामधील हे जिल्हे शेतकरी. त्याचबरोबर पुढचा जिल्हा सोलापूर. सोलापूरमध्ये शेतकरी 1,70,534 शेतकरी पात्र, त्यांच्याकरता 110.41 कोटी रुपयाचा पीक विमा हा सोलापूर जिल्ह्याकरता सरसकट करता मंजूर करण्यात आला. त्याचबरोबर सातारा आहे. सातारामध्ये 40,206 शेतकरी पात्र, त्यांच्याकरता 6.25 कोटी रुपयाचा पीक विमा सरसकट करता पात्र ठरला आहे. त्याचबरोबर सांगली आहे. सांगलीमध्ये शेतकरी मित्रांनो 90,372 शेतकरी पात्र, त्यांच्याकरता जवळजवळ 20,004 कोटी रुपयाचा पीक विमा जे सॉरी मित्रांनो 20.4 कोटी रुपयाचा पीक विमा त्यांच्याकरता मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर पुढचा जिल्हा शेतकरी बीड. बीड जिल्ह्यातील शेतकरी जवळजवळ 7,58,574 शेतकरी पात्र आहे आणि त्यांच्याकरता 321 कोटी रुपयाचा पीक विमा सरसकट करता मंजूर झालेला आहे. आता त्याचबरोबर पुढचा जिल्हा आहे धाराशिव, त्याचबरोबर अकोला, कोल्हापूर आणि त्याचबरोबर जालना. जालन्याकरता शेतकरी म्हणून 3,50,000 शेतकरी पात्र आहे, त्यांच्याकरता 150.48 कोटीचा निधी जे की जालना जिल्ह्यातील पात्र आहे. त्याला पुढचा जिल्हा नागपूर. नागपूरमध्ये 63,432 शेतकरी पात्र, त्यांच्याकरता 52.21 कोटी रुपयाचा निधी जे की सरसकट करता मंजूर करण्यात आलेला आहे. तर शेतकऱ्यांनो हे काही ते जिल्हे आहे. आता मुख्यतः प्रश्न असा आहे शेतकऱ्यांनो, जे की तुम्हाला मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की 5 जिल्हे असे त्यांच्यामध्ये शासनाने जवळजवळ 80 ते 90% नुकसान गृहीत धरून त्यांच्याकरता खूप जास्त पीक विमा देण्याचं ठरवले. तर त्या 5 जिल्ह्याची नावे तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो. तर शेतकऱ्यांनो ते 5 जिल्हे कोणते ते तुम्हाला मी सांगणार आहे, तर व्हिडिओमध्ये नक्कीच बनवून राहा. त्याच्यापैकी नंबर 1चा जिल्हा शेतकरी 5 जिल्ह्यांपैकी परभणी. तर परभणी जिल्ह्यामध्ये शेतकरी मित्रांनो खरीप हंगाम 2023साठी जे की 6 लाख शेतकऱ्यांना पात्र ठरवण्यात आले आणि त्यांच्याकरता जे की 427 कोटी रुपयाचा पीक विमा जे की मंजूर करण्यात आला आहे. तर शेतकरी मित्रांनो आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो, काही शेतकऱ्यांना जवळपास मित्रांनो हेक्टरी 50,000 रुपयापर्यंत पीक विमा भेटणार आहे. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही खूप आनंदाची बातमी समोर येत आहे. त्याचबरोबर पुढचा जिल्हा आहे शेतकरी आणि त्याच्यामध्ये पिकांचा तुम्हाला समावेश सांगू शकतो, मूग, सोयाबीन, कापूस, त्याचबरोबर शेतकरी तूर इत्यादी काही पिके त्याच्यात समाविष्ट आहे शेतकरी मित्रांनो. त्याचबरोबर पुढचा जिल्हा मेन जिल्हा बुलढाणा. तर बुलढाणा जिल्ह्यातील शेतकरी 4 लाख शेतकरी पात्र आहे आणि त्यांच्याकरता 600 कोटी रुपयाचा पीक विमा जे की मंजूर करण्यात आलेले आहे. म्हणजेच की बुलढाणा जिल्ह्यातील पण शेतकऱ्यांना जवळजवळ शेतकरी मित्रांनो खूप जास्त म्हणजेच की हेक्टरी जे की 40,000पासून ते 50,000 रुपयापर्यंत पण अनुदान भेटू शकते पीक विम्याचं. म्हणजेच की शेतकऱ्यांना जर कधी तुमची 1 एकर सोयाबीन असेल तर 1 एकर सोयाबीनला तुम्हाला 20 ते 22 हजार रुपये पीक विमा भेटू शकतो. किंवा जर की 1 हेक्टर म्हणजेच की 2.5 एकर तुमची सोयाबीन असेल तर 2.5 एकरला तुम्हाला 50,000 रुपयापर्यंत पण त्याचं अनुदान भेटू शकतं. ही बुलढाणा जिल्ह्यातील. त्याच्याबरोबर पुढचा जिल्हा शेतकरी यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यातील जवळपास शेतकरी 6.5 लाख म्हणजेच की 6,50,000 शेतकरी पात्र आहे. त्यांच्याकरता शेतकरी मित्रांनो 600 कोटी 600.50 कोटी रुपयाचा पीक विमा जे की मंजूर झालेला आहे शेतकरी मित्रांनो यवतमाळ जिल्ह्यातील. त्याचबरोबर पुढचा जिल्हा आहे अमरावती. तर अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांनो 4.5 लाख शेतकरी पात्र आहे, 4,50,000 शेतकरी त्यांच्याकरता शेतकऱ्यांनो 510 कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर करण्यात आला आहे. म्हणजे की सरसकट च्या म्हणजे ह्या 5 जिल्ह्यापैकी मुख्य जिल्हा याला पण मित्रांनो 80 ते 90% नुकसान ग्राह्य धरण्यात आलेली अमरावती. त्याचबरोबर ठाण्यामध्ये पण 5 लाख शेतकरी पात्र आहे शेतकऱ्यांनो आणि 5.20 कोटी रुपयाचा निधी तिथे जे की वितरित झालेला आहे. तर शेतकरी हे जे 5 जिल्हे तुम्हाला सांगितले, परभणी, त्याचबरोबर बुलढाणा, यवतमाळ, अमरावती, ठाणे, तर या जिल्ह्यात शेतकऱ्यांना 80 ते 90% नुकसान म्हणजेच की शेतकऱ्यांना ही जी नुकसान झाली होती तर याच्यामध्ये 80 ते 90% जे तुमच्या पिकाचे जेवढे पैसे बनवू शकते त्याच हिशोबाने देखील पैसे तुम्हाला जे की वाटप केले जाते शेतकरी. म्हणजेच की हेक्टरी तुम्हाला जवळपास शेतकरी मित्रांनो कमीत कमी 50,000 40,000पासून ते 50,000 किंवा 55,000 रुपयापर्यंत तुम्हाला हेक्टरी मदत पीक विम्याच्या कंपन्यांच्या माध्यमातून भेटते. तर शेतकरी ही पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून महत्त्वपूर्ण असं अपडेट होते. तर शेतकऱ्यांचा मुख्य प्रश्न म्हणजे आता तुमच्या अकाउंटमध्ये म्हणजेच की हे पीक विमा किती तारखेपर्यंत येऊन तुम्हाला सांगू शकतो शेतकरी मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांनी जी घोषणा केलेली आहे ती येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या अगोदरच म्हणजे या 3 महिन्यामध्ये तुम्हाला सर्व काही पीक विम्याचे वाटप जे काही सरसकट करण्यात येईल. तर शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की ऑगस्टच्या एंडिंगला किंवा सप्टेंबरच्या 5 ते 10 तारखेपर्यंत किंवा 15 तारखेपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये ह्या पीक विम्याच्या रकमा येऊन जाईल. तर शेतकऱ्यांना व्हिडिओमधील माहिती माहितीपूर्ण वाटली असेल तर लाईक नक्कीच करा. पुढील असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, मिळूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.